City News, वसा जनसेवेचा.
माहीत झालेल्या आजोबा इश्राम कचरू गवई यांच्या झालेल्या रिक्त जागेवर बेकायदेशीर लागलेली अर्चना विक्रांत बेंडवाल यांची नियुक्ती रद्द करून त्या जागेवर शासन नियमानुसार वारसा हक्काने मला नोकरी देण्यात यावी व 15 दिवसांच्या आत माझ्या अर्जावर कार्यवाही करण्यात यावी, अन्यथा 14 ऑक्टोबरपासून नगर परिषद कार्यालयासमोर बेमुदत उपोषण करण्यात येईल, असा इशारा पवन भीमराव डोंगरदिवे व सिंधुबाई भीमराव डोंगरदिवे, राहणार भीमनगर, बुलढाणा यांनी संबंधित प्रशासनाला दिला आहे. मुख्याधिकारी यांना पवन भीमराव डोंगरदिवे व सौ सिंधुबाई भीमराव डोंगरदिवे यांनी मुख्याधिकारी तथा चौकशी अधिकारी, बोबडे नगर परिषद, सिंदखेड राजा यांना याबाबत तक्रार दिली आहे. तक्रारीत म्हटले आहे की मयत आजोबा नाना इश्राम कचरू गवई यांच्या झालेल्या रिक्त जागेवर नियमबाह्यरित्या लागलेली सौ अर्चना विक्रांत बेडवाल यांची नियुक्ती रद्द करून त्या जागेवर शासनाच्या नियमानुसार मला वारसा हक्काने नोकरी देण्यात यावी व 15 दिवसाच्या आत माझ्या अर्जावर कार्यवाही न झाल्यास आम्ही दिनांक 14 ऑक्टोबर 2025 पासून नगर परिषद कार्यालयासमोर आमरण उपोषण करणार आहोत. वेळोवेळी वरिष्ठांपर्यंत तक्रारी केल्या, संबंधित अधिकाऱ्यांनी सुद्धा आश्वासन दिले, परंतु न्याय मिळाला नाही. त्यामुळे बेमुदत उपोषण करण्याचा निर्णय घेतला असल्याचे निवेदनात नमूद आहे.
सिंधुबाई भीमराव डोंगरदिवे. माझ्या वडिलांचे वारसा हक्क मिळण्यासाठी मी उपोषण करत आहे. माझे उपोषण बेमुदत आमरण उपोषण चालू आहे. मला माझे वारसा हक्क, जोपर्यंत मला माझे वारसाची हक्काची जागा मिळत नाही, तोपर्यंत मी उपोषण चालू ठेवेन.
बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक 9822720784.